आता जाणून घेऊया 64 योगिनी माता आरती. ओम जय योगिनी माते, ओम जय योगिनी माते, भक्तजनांच्या हृदयात तूच शोभते. ओम जय योगिनी माते, ओम जय योगिनी माते. क्षणमासिकेचे फळ देणारी 64 योगिनीची माऊली, भक्तांच्या कल्याणा तूच करते सावली. ओम जय योगिनी माते, ओम जय योगिनी माते. त्रिगुणांची जननी तूच खरी शक्ती, भक्तांच्या मनातील इच्छा पूर्ण करते भक्ती. ओम जय योगिनी माते, ओम जय योगिनी माते. पार्वती रूपाने प्रगटलीस भक्तांच्या हृदयात, तुझ्या कृपेने मुलांचे जीवन होते सुखद. ओम जय योगिनी माते, ओम जय योगिनी माते. पिठोरी अमावस्या दिवशी तुझीच आराधना, तुझ्या कृपेने मुलांचे आयुष्य होते धन्य. ओम जय योगिनी माते, ओम जय योगिनी माते, ओम जय योगिनी माते, ओम जय योगिनी माते. भक्तांच्या हृदयात तूच शोभते. ओम जय योगिनी माते, ओम जय योगिनी माते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम जय भगवते योगिनी.